नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महावीर वर्धमान यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जैन धर्मातील चोवीस तीर्थकारांपैकी अखेरचे तीर्थकार म्हणजे वर्धमान महावीर. महावीरांच्या आधी जैन धर्माचे तेवीस तीर्थकर होऊन गेले असे जैन धर्माचे अनुयायी मानतात. त्यामुळे महावीर हे जैन धर्माचे संस्थापक ठरत नाहीत, परंतु जैन धर्माला प्रभावशाली बनविण्याचे श्रेय हे त्यांच्याकडे जाते. इसवी सन पूर्व सहावे शतक हे सांस्कृतिकदृष्ट्या उलथापालथीचे शतक होते. या शतकामध्ये मगध देशातील म्हणजेच सध्याच्या दक्षिण बिहारमधील वैशाली नगरीचे उपनगर असलेल्या कुंडग्रामात महावीरांचा जन्म झाला. त्यांचे वडील सिद्धार्थ हे त्या उपनगराचे प्रमुख होते. त्यांची आई त्रिशला ही वैशालीच्या लिच्छवी वंशीय राजाची मुलगी होती. महावीर गर्भात असताना त्यांना देवनंदा नावाच्या ब्राह्मणीच्या उदरातून त्रिशला या क्षत्रिय राणीच्या उदरात आणण्यात आले होते, अशी एक पुराण कथा आहे. महावीरांची प्रवृत्ती लहानपणापासूनच चिंतनशील व वैराग्यशील अशी होती. परंतु त्यांनी त्यांच्या आईवडिलांना वचन दिले होते की तुम्ही हयात असेपर्यंत मी गृहत्याग करणार नाही. आईवडिलांच्या मृत्यूनंतरही नंदीवर्धन या थोरल्या भावाच्या विनंतीवरून ते काही काळ घरीच थांबले आणि वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी गृहत्याग केला. दिगंबर पंथातील अनुयायांच्या मते ते आयुष्यभर अविवाहित होते, तर श्वेतांबर पंथातील अनुयायांच्या मते ते विवाहित होते. यशोदा असे त्यांच्या पत्नीचे नाव होते आणि त्यांना अनुजा नावाची मुलगी होती. आई वडिलांनी वर्धमान असे त्यांचे नाव ठेवले होते, परंतु ते महावीर या नावाने प्रसिद्ध झाले. आपण ज्यांचा आधार घेतला त्या वटवृक्षाला वेढून टाकणाऱ्या सर्पाला ठार मारण्याऐवजी त्याच्या ठिकाणचे हिंसकत्व नष्ट केल्यामुळे त्यांना महावीर हे नाव मिळाले, अशी कथा आहे. त्यांना वीर, अर्हत, सन्मती, वैशालिक अशीही काही नावे होती. ते ज्ञातृ नावाच्या गणात जन्माला आल्यामुळे त्यांना ज्ञातृपुत्र किंवा नातपुत्त असेही म्हटले जात होते. आज वैशालीच्या आसपास राहणारे जथरिया नावाच्या जातीतील लोक स्वतःला ज्ञातृवंशाचे समजतात आणि महावीरांना ते आपले पूर्वज मानतात आणि त्यांची जयंती साजरी करतात.
महावीर वस्त्रे वापरत नसल्यामुळे त्यांना निर्ग्रंथ म्हणजेच वस्त्ररहित, नाथपुत्त असेही म्हटले जाई. त्यांनी विकार जिंकल्यामुळे त्यांना जिंकणारा या अर्थाने जीन हे नाव पडले आणि ह्या नावावरूनच जैन ही संज्ञा प्रसिद्ध झाली. त्यांना केवल ज्ञान प्राप्त झाल्यामुळे केवलीन असेही म्हटले जात होते. जैन धर्माचे तेविसावे तीर्थकर पार्श्वनाथ हे महावीरांच्या आधी अडीचशे वर्ष होऊन गेले होते. स्वतः महावीरांचे आई वडील पार्श्वनाथांचे अनुयायी होते. त्यामुळे पार्श्वनाथांचे धर्मविचार महावीरांना वारसा रूपानेच मिळाले होते. त्यांनी जैन धर्माचे व श्रमण संघाचे पुनरुज्जीवन केले. पार्श्वनाथांनी सत्य, अस्तेय, अहिंसा व अपरिग्रह या चार तत्वांवर आपला धर्म उभारला होता. महावीरांनी त्यात ब्रह्मचर्याची भर घालून त्याचे पंचयाम धर्मात रूपांतर केले. जुनी परंपरा खंडित करण्याऐवजी नव्या तत्वांशी तिचा मेळ घालण्याचे कौशल्य त्यांच्याकडे होते, हे याच्यातून आपल्याला समजते. ज्ञानप्राप्तीनंतर लोककल्याणाच्या तळमळीने ते सर्वत्र फिरले. अहिंसेच्या तत्वावर ते भर देत असत. त्यांनी जातीव्यवस्थेवर हल्ला चढविला आणि सर्व जाती जमातींच्या लोकांना शिष्य म्हणून स्वीकारले. एवढेच नव्हे तर स्त्रियांनाही संन्यासाचा अधिकार असल्याचे त्यांनी मान्य केले. सर्वसामान्य माणसांना आपला उपदेश समजावा अशी भावना असल्यामुळे त्यांनी संस्कृत भाषेऐवजी अर्धमागधी या प्राकृत भाषेचा वापर केला. त्यामुळेच भारतीय संस्कृतीच्या इतिहासातील मोजक्या महापुरुषांमध्ये महावीरांचा अंतर्भाव होतो. चैत्र शुद्ध त्रयोदशीला महावीर जयंती साजरी केली जाते. काही जैन लोक भाद्रपद शुद्ध प्रतिपदेला पर्युषण पर्वात महावीर जयंती साजरी करतात. अश्विन वद्य अमावास्येच्या मध्यरात्री महावीरांना राजगृहाजवळील पावापुरी येथे निर्वाण प्राप्त झाले. हा दिवस जैन लोक दिवाळी म्हणून साजरा करतात. त्यांच्या निर्वाणानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेपासून वीर संवताला सुरुवात झाली. या व्हिडिओमध्ये आपण महावीर वर्धमान महावीर यांच्याविषयी संपूर्ण माहिती अभ्यासली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.